सकाळी अलार्म वाजतो, आपण धावत पळत कामावर जातो, दिवसभर बॉसची कटकट सहन करतो आणि महिन्याच्या शेवटी हातात काय येतं? फक्त थकवा आणि ई एम आय. आपण या चक्रात कायमस्वरूपी स्वतःला कुठेतरी वाहून घेतले आहे. आपण आयुष्यभर धावतोय, पण पोहोचतो कुठेच नाही. का? कारण आपण चुकीच्या शर्यतीत धावतोय. Hard Work ही यशाची चावी असती तर जगातले सर्वात कष्टाळू लोक सर्वात श्रीमंत का नाहीत? पण तसं नाहीये. मित्रांनो, आज आपण ज्या पुस्तकावर बोलणार आहोत त्या पुस्तकाने अनेक लोकांचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, ज्याचं नाव आहे आर एच रिझवी लिखित TheLazyBillionaire. तुम्ही म्हणाल, लेझी म्हणजे आळशी? आळशी होऊन कोणी अब्जाधीश कसं काय बनू शकतं? तर मित्रांनो, हाच तर खरा ट्विस्ट आहे. हे पुस्तक तुम्हाला निष्क्रिय राहायला शिकवत नाही, तर ते तुम्हाला स्ट्रॅटेजिक लेझीनेस शिकवतं. ते सांगतं की डिजिटल युगात शारीरिक श्रमापेक्षा मानसिक क्लॅरिटी, ऑटोमेशन आणि डेलिगेशन हे घटक श्रीमंत होण्यासाठी जास्त महत्त्वाचे आहेत. पुढच्या काही मिनिटात आपण बघणार आहोत की अब्जाधीश लोक नक्की काय वेगळं करतात, ते कोणते नऊ नियम पाळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात लेझी होऊन श्रीमंत कसं होऊ शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण फक्त पुस्तक अभ्यासणार नाही आहोत, तर आपली विचारसरणी बदलणार आहोत. चला तर मग सुरू करूया the lazy बिलिनियरचा हा रंजक प्रवास. प्रकरण एक, मानसिकतेचा खेळ, कष्टाकडून स्मार्टनेसकडे. सर्वात आधी आपण या पुस्तकाच्या गाभ्याला हात घालूया. लेखक रिझवी म्हणतात, श्रीमंत लोक जास्त काम करत नाहीत, ते वेगळ्या पद्धतीने काम करतात. यालाच आपण पॅराडाईम शिफ्ट म्हणतो. आपल्या मेंदूमध्ये एक चित्र पक्क बसलेलं असतं की जो जास्त घाम गाळतो तोच जास्त कमवतो. याला हसल कल्चर म्हणतात. आजकाल सोशल मीडियावर आपण बघतो, लोक राईज अँड ग्राइंडचं स्टेटस टाकतात. पण TheLazyBillionaire आपल्याला थांबायला सांगतं. लेखक विचारतात, तुम्ही बिझी आहात, पण तुम्ही प्रोडक्टिव्ह आहात का? या पुस्तकात आळस या शब्दाचा एक नवीन अर्थ सांगितला आहे. येथे आळस म्हणजे कामचुकारपणा नाही, तर आळस म्हणजे एक, अनावश्यक गोष्टींना नाही म्हणण्याची हिंमत. दोन, जी कामं मशीन किंवा इतर लोक करू शकतात ती स्वतः न करण्याची हुशारी. तीन, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त इम्पॅक्ट पाडण्याची कला.
बिल गेट्स यांचं एक प्रसिद्ध वाक्य तुम्हाला आठवत असेल, मी कठीण काम करण्यासाठी नेहमी आळशी माणसाची निवड करेन, कारण तो ते काम करण्याचा सोपा मार्ग शोधून काढेल. हे पुस्तक याच फिलॉसॉफीवर आधारित आहे. जेव्हा
तुम्ही लेझी बनता तेव्हा तुम्ही शॉर्टकट शोधता आणि व्यवसायाच्या जगात यालाच इनोव्हेशन म्हणतात. जेव्हा आपण पारंपरिक मार्गाने काम करतो तेव्हा आपण वेळेच्या बदल्यात पैसा विकतो. पण दिवसाला फक्त चोवीस तास असतात. कितीही मेहनत केली तर या चोवीस तासांच्या मर्यादेपलीकडे आपण जाऊ शकत नाही. लेझी बिलिनियर ही मर्यादा ओलांडण्यासाठी लिव्हरेजचा वापर करतो. लिव्हरेज म्हणजे काय ते आपण पुढे
सविस्तर बघणारच आहोत, पण त्याआधी या पुस्तकातील नऊ सुवर्ण नियम समजून घेणं गरजेचं आहे. हे नियम नसून या श्रीमंतीच्या महामार्गावरील मैलाचे दगड आहेत.
प्रकरण दोन, लेझी बिलिनियरचे नऊ सुवर्ण नियम. नियम एक, काम थांबवा, विचार सुरू करा. Stop working, start thinking. ऐकायला विचित्र वाटतंय ना? काम थांबवा? होय, तुम्ही बरोबर ऐकलत. लेखक म्हणतात, बहुतेक लोक बिझी राहण्याच्या नादात विचार करायला विसरतात. आपण सकाळी
उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बैलासारखे राबत असतो. टू do list संपवण्यातच आपला दिवस जातो. पण आपण कधी थांबून विचार करतो का की मी जे करतोय त्याने खरोखर काही फरक पडणार आहे का? जगातील टॉप सीईओज आणि अब्जाधीश त्यांच्या दिवसाचा मोठा भाग फक्त विचार करण्यासाठी थिंकिंग टाईम राखून ठेवतात. वॉरन बफे यांचं उदाहरण घ्या. ते म्हणतात की ते दिवसातील ऐंशी टक्के वेळ फक्त वाचण्यात आणि विचार करण्यात घालवतात. का? कारण एक योग्य निर्णय हजारो तासांच्या चुकीच्या मेहनतीला वाचवू शकतो. जेव्हा तुम्ही सतत कामात असता तेव्हा तुमचा मेंदू एक्झिक्युशन मोडमध्ये असतो. त्याला नवीन आयडिया सुचत नाहीत. पण जेव्हा तुम्ही रिलॅक्स असता, आंघोळ करत असता किंवा शांत बसलेले असता, तेव्हाच तुम्हाला ब्रिलियंट आयडिया येतात. यालाच स्ट्रॅटेजिक थिंकिंग म्हणतात. त्यामुळे या पुस्तकानुसार पहिला धडा हाच आहे, तुमच्या कॅलेंडरमध्ये विचार करण्यासाठी वेळ ब्लॉक करा. स्वतःला विचारा, असा कोणता एक विचार आहे जो मला स्पर्धेपासून वेगळं करेल? नुसतं धावू नका, आधी नकाशा बघा. नियम दो, पैशाचा पाठलाग करू नका, त्याला आकर्षित करा. दुसरा नियम आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल. पण हे फक्त ते विचार करा आणि श्रीमंत व्हा एवढं सोपं नाही.
येथे लेखक अभाव मानसिकता आणि विपुलता मानसिकता यातील फरक समजवतात. जेव्हा तुम्ही पैशाचा पाठलाग करता, तेव्हा तुम्ही एका भीतीतून पळत असता. माझे पैसे संपतील का? मला पगार मिळेल का? ही भीती तुम्हाला चुकीचे निर्णय घ्यायला लावते. तुम्ही स्वस्तात काम करायला तयार होता, तुम्ही तडजोड करता. या उलट लेझी बिलिनियरची मानसिकता असते की मी संपत्तीसाठी पात्र आहे आणि जगात भरपूर पैसा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचं मूल्य वाढवता, तेव्हा पैसा आपोआप तुमच्याकडे येतो. लोहचुंबक लोखंडाचा पाठलाग करत नाही, तर लोखंड लोहचुंबकाकडे खेचलं जातं. तुम्हाला पैशाचं लोहचुंबक बनायचं आहे. नियम तीन, स्पष्टता आणि एटी ट्वेंटीचा नियम, क्लॅरिटी अँड प्रायोरिटी. तिसरा नियम अत्यंत प्रॅक्टिकल आहे. याला म्हणतात पॅरेटोचा नियम किंवा एटी ट्वेंटी रूल. हा नियम सांगतो की तुमचे ऐंशी टक्के रिझल्ट्स हे तुमच्या फक्त वीस टक्के कामांमधून येतात. विचार करा, तुमच्या फोनमध्ये शंभर ॲप्स असतील, पण तुम्ही रोज फक्त चार पाच ॲप्स वापरता. हाच नियम कामालाही लागू होतो. लेझी बिलिनियर काय करतो? तो शोधून काढतो की ते वीस टक्के काम कोणतं आहे जे सर्वात जास्त पैसा आणि समाधान देतं, आणि उरलेलं ऐंशी टक्के काम तो एकतर ते काम सोडून देतो किंवा दुसऱ्याला देतो. लेखक म्हणतात, यशस्वी लोक आणि अतियशस्वी लोक यांच्यात हाच फरक आहे की अतियशस्वी लोक जवळजवळ प्रत्येक गोष्टीला नो म्हणतात. तुम्हाला नाही म्हणता आलं पाहिजे. पार्ट्या, बिनकामाच्या मीटिंग्ज, सोशल मीडियाचं स्क्रोलिंग, या सर्वांना नाही म्हणणं म्हणजे स्वतःच्या ध्येयाला हो म्हणण्यासारखं आहे. नियम चार, बिल्ड सिस्टम्स अँड टीम्स. मित्रांनो, हा नियम गेम चेंजर आहे. एकला चलो रे हे गाणं ऐकायला छान वाटतं, पण बिझनेसमध्ये एकटा माणूस कधीच मोठा होऊ शकत नाही. जर तुम्हाला लेझी व्हायचं असेल, म्हणजेच कमी काम करून जास्त कमवायचं असेल, तर तुम्हाला तुमच्या जागी काम करण्यासाठी दुसऱ्याला उभं करावं लागेल. यालाच म्हणतात ड्युप्लिकेशन. अब्जाधीश लोक सिस्टीम बनवतात. उदाहरणार्थ, मॅकडॉनल्डचा मालक स्वतः बर्गर तळत बसतो का? नाही. त्यानं एक अशी सिस्टीम बनवली आहे की जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात गेलात तरी बर्गरची चव तीच लागते. तिथे अठरा वर्षांची मुलं काम करतात, पण करोडोंचा धंदा होतो, कारण सिस्टीम काम करते, मालक नाही. स्वतःला विचारा, मी असं काय करू शकतो ज्यामुळे हे काम माझ्याशिवाय सुद्धा चालू राहील? यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, ऑटोमेशन, सॉफ्टवेअर आणि टूल्सचा वापर. दोन, डेलिगेशन, आपल्यापेक्षा हुशार लोकांना कामावर ठेवणं.
तीन, एलिमिनेशन, गरज नसलेली कामं काढून टाकणं. नियम पाच, पैसाच कामगार, सेव्हिंग अँड ग्रोथ. पाचवा नियम फायनान्शियल लिटरसी म्हणजेच आर्थिक साक्षरतेबद्दल आहे. आपण पैशासाठी काम करतो, पण लेझी बिलियनियरसाठी त्याचा पैसा काम करतो. लेखक म्हणतात, तुमच्या उत्पन्नाचा किमान दहा टक्के ते वीस टक्के भाग हा तुमच्या हातात येताच बाजूला काढला पाहिजे आणि तो फक्त बँकेत सडवण्यासाठी नाही, तर कामावर लावण्यासाठी. जेव्हा तुम्ही शेअर मार्केट, रिअल इस्टेट किंवा एखाद्या बिझनेसमध्ये पैसे गुंतवता, तेव्हा ते पैसे तुमचे कर्मचारी बनतात. तुम्ही झोपलेले असतानाही हे पैसे तुमच्यासाठी आणखी पैसे
कमवून आणतात. यालाच Passive Income म्हणतात. वॉरन बफे म्हणतात, जर तुम्हाला झोपेत असताना पैसे कमवण्याचा मार्ग सापडला नाही, तर तुम्हाला मरेपर्यंत काम करावं लागेल. हे वाक्य या पुस्तकाच्या फिलॉसॉफीचा कणा आहे.
नियम सहा, मूल्याची निर्मिती, Create value, not just money. बरेच लोक विचारतात, श्रीमंत होण्याचा सर्वात वेगवान मार्ग कोणता? याचं उत्तर सहाव्या नियमात आहे. पैसा हा बाय प्रॉडक्ट आहे. मुख्य प्रॉडक्ट
आहे व्हॅल्यू किंवा मूल्य.
तुम्ही लोकांच्या जीवनातील जितकी मोठी समस्या सोडवाल, तितके जास्त पैसे तुम्हाला मिळतील. लेखक एक छान उदाहरण देतात. समजा तुम्ही शहरात पाण्याची बाटली विकताय, तर तुम्हाला वीस रुपये मिळतील. पण तीच बाटली जर तुम्ही वाळवंटात तहानलेल्या माणसाला विकली, तर तो तुम्हाला हजार रुपये द्यायलाही तयार होईल. पाणी तेच आहे, पण संदर्भ बदलला, गरज बदलली आणि त्यामुळे
मूल्य वाढलं. लेझी बिलिनियर नेहमी शोधत असतो की लोकांची दुखती नस कोणती आहे आणि त्यावर मी सोपा उपाय कसा देऊ शकतो.
नियम सात, अपयश हीच शिकवणी, Failure is learning. सातवा नियम भीतीवर विजय मिळवण्याबद्दल आहे. आपण अपयशाला घाबरतो. आपल्याला वाटतं अपयश म्हणजे शेवट. पण या पुस्तकात रिझवी म्हणतात, अपयश हा रस्ता बंद असल्याचा बोर्ड नाही, तर तो एक वळण आहे. प्रत्येक अब्जाधीश अनेकदा फेल झालेला असतो, पण ते
अपयशाला फीडबॅक म्हणून बघतात. काय चुकलं हे शोधतात, सुधारतात आणि पुढे जातात.
जर तुम्ही फेल व्हायला घाबरत असाल, तर तुम्ही कधीच काहीतरी नवीन ट्राय करणार नाही आणि नवीन काही ट्राय केलं नाही तर यश कसं मिळणार? त्यामुळे लवकर फेल व्हा, स्वस्तात फेल व्हा आणि पुन्हा शिका. Fail fast, fail cheap, learn, repeat.
नियम आठ, ध्येय आणि उद्देश. Purpose is essential. फक्त पैसे कमवणे हे कधीच पुरेसं मोटिवेशन असू शकत नाही. तुमच्या श्रीमंतीला काहीतरी उद्देश असला पाहिजे. तुम्हाला हे सर्व का करायचंय? कुटुंबासाठी, समाजासाठी, स्वातंत्र्यासाठी. जेव्हा तुमच्याकडे बिग वाय म्हणजेच एक मोठं कारण असतं, तेव्हा तुम्ही थकत नाही. लेझी असणं म्हणजे काम न करणं नव्हे, तर ज्या कामात अर्थ नाही ते काम न करणं. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचं आणि उद्देशाचं काम करता, तेव्हा ते काम वाटतच नाही, तो एक खेळ वाटतो. आणि मग तुम्ही तासन तास ते काम करू शकता, तरीही तुम्हाला थकवा जाणवत नाही. नियम नऊ, नशीब स्वतः घडवा. Billionaire mindset creates luck. आणि शेवटचा नववा नियम. आपण अनेकदा म्हणतो, त्याचं नशीब चांगलं होतं म्हणून तो श्रीमंत झाला. पण हे पुस्तक सांगतं की नशीब ही काही आकाशातून पडणारी गोष्ट नाही. तुम्ही तुमचं नशीब स्वतःच्या विचारांनी आणि कर्मांनी तयार करता. जेव्हा तुम्ही स्वतःला तयार ठेवता, ज्ञान मिळवता, योग्य लोकांमध्ये वावरता, तेव्हा संधी तुमच्याकडे चालून येतात. लोक ज्याला नशीब म्हणतात, ती खरं तर तयारी आणि संधी यांची भेट असते. लेझी बिलिनियर संधीची वाट बघत बसत नाही, तो संधी निर्माण करतो. मित्रांनो, आपण नियम तर ऐकले, पण आता प्रश्न आहे की हे सर्व प्रत्यक्षात कसं आणायचं? व्हिडिओ बघून झाल्यावर दहा मिनिटात तुम्ही हे विसरून जाल. तसं होऊ नये म्हणून या पुस्तकात आणि काही प्रॅक्टिकल ॲक्शन पॉइंट्स दिले आहेत. एक, सात दिवसांचे आव्हान, the seven day challenge. लेखक वाचकांना एक चॅलेंज देतात. पुढचे सात दिवस रोज सकाळी उठल्यावर स्वतःला विचारा, आज
मी कोणती गोष्ट नाही केली तरी चालेल?
हो, तुम्ही बरोबर ऐकलं. काय करायचं आहे यापेक्षा काय टाळायचं आहे यावर लक्ष द्या. तुमची टू do list छोटी करा. रोज फक्त एक ते दोन अत्यंत महत्त्वाची कामं निवडा आणि फक्त त्यावरच फोकस करा. दोन, स्वतःला विचारायचे प्रश्न. जेव्हा तुम्ही अडकलेले असाल, तेव्हा स्वतःला हे प्रश्न विचारा. शक्य असल्यास हे लिहून ठेवा. मी कमी कष्ट करून जास्त रिझल्ट कसा मिळवू शकतो? माझ्या व्यवसायात किंवा कामात मी अशी कोणती सिस्टीम लावू शकतो जी माझ्या अनुपस्थितीत काम करेल? माझा वेळ मी कुठे वाया घालवतोय?
तीन. विवेकचा स्ट्रॅटेजिक प्लॅन. विवेक एका छोट्या फ्लॅटमध्ये राहायचा. लोक त्याला आळशी म्हणायचे, कारण तो सतत मोबाईलवर काहीतरी वाचत असायचा किंवा शांत बसलेला असायचा. त्याचे मित्र त्याला चिडवायचे, "अरे, काहीतरी काम कर, नाहीतर असाच राहशील." पण विवेक
कोणाचं ऐकत नव्हता. तो सतत विचार करायचा, मला जास्त मेहनत करायची नाहीये, मला स्मार्ट गेम खेळायचा आहे. काही वर्षांनी काय झालं?
त्याचे मित्र अजूनही त्याच ऑफिसमध्ये नऊ ते पाचची नोकरी करत होते आणि विवेकने आपल्या लॅपटॉपवरून एक डिजिटल बिझनेस उभा केला होता, जो त्याला झोपेत असतानाही पैसे कमवून देत होता. त्याने कोडिंग आणि ऑटोमेशन शिकून घेतलं होतं. तात्पर्य काय? विवेक आळशी नव्हता.
स्ट्रॅटेजिक होता. त्याने वेळेची गुंतवणूक शिकण्यात केली आणि नंतर त्या ज्ञानाचा वापर करून स्वतःला श्रमातून मुक्त केलं.
तर मित्रांनो, TheLazyBillionaire हे पुस्तक आपल्याला काय शिकवतं? हे शिकवतं की श्रीमंती ही शर्यत नाही, ती एक मानसिक अवस्था आहे. जर तुम्ही स्वतःला सतत बिझी ठेवत असाल, तर तुम्ही स्वतःच्या यशाच्या आड येत आहात. खरी पॉवर नाही म्हणण्यात आहे. खरी पॉवर सिस्टीम बनवण्यात.
खरी पॉवर स्वतःच्या मेंदूला कामाला लावण्यात आहे, शरीराला नाही.
आपण एका अशा युगात जगत आहोत जिथे एका चांगल्या आयडियाची किंमत शहर मजुरांच्या कष्टापेक्षा जास्त आहे. त्यामुळे स्वतःला बदला. जुन्या विचारांची जळमटं झटकून टाका. स्वतःला विचारा, मी आज एक कामगार म्हणून जगणार आहे की एक मालक म्हणून? जर तुम्हाला आयुष्यात खरंच मोठं व्हायचं असेल, तर थोडं लेझी व्हायला शिका, थोडं थांबायला
शिका आणि थोडं विचार करायला शिका.
तुम्हाला या नऊ नियमांपैकी कोणता नियम सर्वात जास्त आवडला किंवा कोणता नियम तुम्हाला पाळायला सर्वात कठीण वाटतो? मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ बघून तुमच्या विचारात थोडा जरी बदल झाला असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला SmartWorkची गरज आहे.